जो हिंदू हित की बात करेगा, जो हिंदू हित की बात करेगा, भारत जय श्रीराम, बोल भारत माता की वंदे भारत माता की वंदे जय श्रीराम, भारत माता की।
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयाने साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी व अजय राहिरकर यांना गुरुवारी निर्दोष मुक्त करण्यात आले. यावेळी अहिल्यानगर शहर भाजपाच्या वतीने दिल्ली गेट येथे न्यायालयाच्या या निर्णयाचे जल्लोषात फटाके वाजवून भारत मातेचा जय जयकार करत स्वागत करण्यात आले. तसेच तत्कालीन काँग्रेस सरकारच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळी बोलताना सावेडी मंडल अध्यक्ष राजेंद्र काळे म्हणाले की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी काँग्रेस सरकारने चुकीचा खटला दाखल करून अनेक हिंदुत्ववादींचे आयुष्य बर्बाद केले, पण निर्णयाने काँग्रेसच्या खोट्या राजकारणाला मोठी चपराक बसली असून खरा न्याय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. मालेगाव शहरात दोन हजार आठ साली झालेल्या बॉम्बस्फोट घटनेत तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने निष्पापांना अडकवत मोठा अन्याय केलाय, पण न्यायदेवताही जागृत आहे.
आज मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये दोन हजार आठ साली जो बॉम्बस्फोट झाला होता आणि त्या अनुषंगाने जी केस दाखल झाली होती त्यातल्या साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांना आज खरं तर कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. आपण सर्वांनी पाहिलं, दोन हजार आठ सालापासून जे काँग्रेसनी त्यांच्यावर जाणून बुजून खटला, चुकीचा खटला दाखल केला होता, त्याला कोर्टात सर्व हिअरिंग पूर्ण झाल्यानंतर, सुनावणी पूर्ण झाल्यानंतर आज सर्वांना सांगितलं गेलं की हे हिंदुस्तान हिंदुस्थानचे हिंदुत्व जे पाळते त्यांच्यावर जो खटला, चुकीचा खटला दाखल होता त्यातनं आज माफी मिळाली आहे. आम्ही काँग्रेस सरकार सांगू इच्छितो की जे चुकीचे खटले दाखल केलेत ते खरं तर रद्दबातल झालेत काही दिवसानंतर, परंतु आज त्यांचं आयुष्य साध्वी प्रज्ञा सिंग असतील, कर्नल पुरोहित असतील, यांना जवळजवळ सोळा वर्ष सतरा वर्ष आज जेलमध्ये आणि किंवा त्यांच्या पाठी जे सुनावणी पाठवू लागल्या गेल्या, त्यांच्यावर चौकशा लागल्या गेल्या, त्यात त्यांचे आयुष्य बर्बाद झालं. त्याचं बर्बादीचं कोण त्यांचं भरून काढणार आहे? परंतु आज जे सरकारी निर्णय झाला त्यामुळे आम्ही सर्वजण खुश आहोत. हे काँग्रेस सरकार खरं तर चुकीचे खटले आजपर्यंत दाखल करत आलं होते, त्याच्यावर एक मोठी चपराक बसली आहे आणि आज आपलं हिंदुत्व जे पाळत होते त्यांना आज क्लीन चिट मिळाली. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी अहमदनगर अहिल्यानगर शाखा आणि सर्वच अहिल्यानगरचे पदाधिकारी इथं आज जल्लोषोत्सव साजरा केलाय. फटाके लावून त्यांचा जल्लोष साजरा केला गेलाय. उद्या आणखीन याच्यात जे निर्दोष ठरणार आहेत त्यांच्याबद्दल पेढे वाटून आनंद साजरा केलाय. त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे आणि सर्वच कोर्टाचे धन्यवाद. अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.